Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता पाचवी विषय बघत आहोत, परिसर अभ्यास भाग 1 आणि त्यामधला 22वा धडा आहे वाढ आणि व्यक्तिमत्व विकास. तर या आधीचे सुद्धा सगळे जे धडे आहेत याचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर आज आपण या 22व्या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे सुद्धा जे व्हिडिओज तुमच्या इयत्तेशी रिलेटेड मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि ते तुम्हाला बघता येतील. सुरुवात करायचं. पहिला प्रश्न, काय करावे बरे? आणि यामध्ये पहिला, कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्यांनी आत्तापासूनच काय तयारी करावी? ओके, तर याचं उत्तर बघा, कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे असल्यास त्याने आत्तापासून विविध पुस्तकातून आणि मासिकातून प्राणीशास्त्राबाबत लेख वाचावेत. प्राणी निरीक्षण आणि पक्षी निरीक्षण करण्यासाठी कबीरने वेळ दिला पाहिजे. आत्तापासूनच कबीरने प्राणीशास्त्र विषयाच्या अभ्यासाची आवड जपली पाहिजे. दुसरा प्रश्न, जरा डोके चालवा. यामध्ये अ, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्यात इतर कोणकोणती कौशल्य विकसित झालेली असतात? उत्तर, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण ठेवता येणे आवश्यक आहे. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी डोळे कायम सावधान असणे गरजेचे आहे. रस्त्यावर सायकल चालवताना रस्त्यावरील इतर वाहनांची माहिती घेण्यासाठी मान जलद इकडे तिकडे फिरवणे आवश्यक आहे. सतत सावधान राहणे आवश्यक आहे. आ प्रश्न, सुमनला पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात ती आता शिकत असलेली कोणती कौशल्य तिला उपयोगी पडणार आहेत? <clears throat> तर चला उत्तर बघा. सुमनला जर पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे असल्यास तिला पुढील कौशल्य उपयोगी पडते. सगळ्यांबरोबर काम करणे, स्वयंपाक करणे, भाषण आणि संवाद साधण्याचे कौशल्य आणि जिद्द आणि चिकाटी.
तिसरा प्रश्न, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये अ, अनुवंशिकता म्हणजे काय? तर चला विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर बघा. आपले दिसणे, आपली अंगकाठी म्हणजे आपण बारीक आहोत, जाड आहोत, उंच आहोत, ठेंगणे आहोत, अशी अनेक शारीरिक लक्षणे साधारणपणे आपल्या आईवडिलांसारखी असतात. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबतीत साम्य दिसून येते. आपली काही लक्षणे आपले आजी आजोबा किंवा मामा मावशी काकांसारखी असतात, म्हणून कित्येक वेळेला त्यांना ओळखणारे पण पूर्वी आपल्याला कधीही न भेटलेले लोक अशा साम्यावरून आपल्याला ओळखतात. आपल्या कुटुंबातील सदस्यांसारखी आपल्यामध्ये जन्मतःच अनेक लक्षणे येणे याला अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न आ, बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. बालवर्गातील म्हणजे जे छोटे बालगटामध्ये आहेत ती मुलं आणि पाचवीच्या वर्गात शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यातला फरक बघा. बालवर्गातील मुले 3 ते 4 वर्षे या वयोगटातली असतात. उंची आणि शारीरिक ताकद कमी असते, कौशल्यांची त्यांच्यामध्ये कमतरता असते आणि शाळेत जाताना त्यांना दुसऱ्यांची मदत घ्यावी लागते. पण पाचवीचा विद्यार्थी 9 ते 11 वयोगटातील असतात. उंची व शारीरिक ताकद बालवर्गातील विद्यार्थ्यांपेक्षा जास्त असते. त्यानंतर कौशल्य काही प्रमाणात जास्त असतात आणि शाळेत एकटी किंवा एकटा जाऊ शकतात. ई, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? तर इथे बघा उत्तर. पहिला, जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत आपली उंची व वजन वाढते. आपण लहान असतो तेव्हा आपण कोणतीच कामे स्वतः करू शकत नाही, पण जेव्हा मोठे होतो तेव्हा स्वतःची कामे स्वतः करतो. जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत विविध कौशल्य आत्मसात केली जातात. आपली शारीरिक ताकद वाढते. पुढचा आहे प्रश्न ई, तुम्ही आत्मसात केलेले कोणतेही 3 कौशल्य लिहा. म्हणजे तुम्ही शिकलेला आहात कोणत्या कोणती गोष्टी त्या लिहायच्या आहेत. म्हणजे तुम्ही सायकल चालवणे किंवा दोरी उड्या मारणे, पोहणे, ते मी ही 3 आत्मसात केलेली कौशल्य लिहिलेली आहेत. तुम्ही इतर कोणते आणि स्केटिंग चालवायला शिकवणे, कराटे शिकणे, अशा ज्या कोणत्या गोष्टी तुम्ही कौशल्य शिकले असाल ते तुम्ही इथे मेन्शन करू शकता. शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर बघा, आपली उंची आणि वजन वाढते. त्याचप्रमाणे आपले जसे जसे वय वाढत जाते तशी आपली शारीरिक ताकद ही वाढत जाते. यालाच शारीरिक वाढ असे म्हणतात.
प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. अ, नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते, तर हे बरोबर आहे. पुढे बघा, जन्मताच आपण कौशल्य आत्मसात केलेली असतात, तर हे विधान चुकीचं आहे. पुढे प्रश्न ई, स्वतःची सर्वच कामे आपण स्वतःच करत नाही, बरोबर आहे. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते, तर हे चुकीचं आहे. तर ठराविक एका वयोगटापर्यंत आपली उंची वाढते. तर चला विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.